नमस्कार, आज मी तुम्हाला चिवळची भाजी, रानभाजी बनवायची कशी ते सांगते आहे. ही भाजी दिसायला अशी असते, अगदी बारीक हिरवी पानं असतात आणि लाल देठ असतो. ह्या भाजीत करताना हे लाल देठ आपण काढून टाकायचे असतात, स्वच्छ निवडून घ्यायची असते. ही भाजी नेहमी बांधावर, शेतात जमिनीला समांतर अशी वाढते, त्यामुळे त्यात माती खूप असते. करायच्या आधी ती भाजी 3-4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर ती भाजी चिरायची. मी इकडे भाजी धुवून आणि चिरून ठेवलेली आहे. ती भाजी चिरायची कशी तेवढं मी तुम्हाला थोडंसं सांगते. अगदी साधी कोर्स दरदरी भाजी ती चिरायची आहे, फार बारीक चिरायची नाही आहे. आणि ह्या भाजीची चव, या भाजीत थोडंसं आंबूसपणा असतो चवीत, म्हणून मी या भाजीत थोडासा कांदा, आलं, लसूण, ओलं खोबरं, धणेजिऱ्याची पूड असं सगळं टाकणार आहे. आता आपण भाजी कशी करायची ते बघूयात. मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये अंदाजे भाजीपुरतं तेल घ्यायचं आहे. ही भाजी आपल्याला करताना तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ती पीठ पेरून, डाळीचं पीठ पेरून पण करू शकतात, किंवा ही भाजी करताना त्यात तुम्ही मुगाची डाळ आज मी घालणार असल्यामुळे मी ती एक 15-20 मिनटं आधी पाण्यात भिजवून ठेवली होती, म्हणजे ती भाजी बरोबर लवकर शिजेल. यात तुम्ही हरभऱ्याची डाळ घालू शकतात, मसुराची डाळ घालू शकतात आणि अतिशय सोपी छान भाजी आहे ही करायला. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही भाजी मेनली आपल्याला उन्हाळ्यात मिळते, शरीराला अतिशय थंडावा देते ही भाजी, त्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून ही भाजी खावी. आता मी कढईत तेल तापायला ठेवलं आहे. तेल तापलं की मग आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी त्यात घालूयात. दुसरी गोष्ट, ह्या भाजीमुळे लोह, शरीरातील लोह पण वाढतं, त्यामुळे ही भाजी अतिशय चांगली आहे. आजकाल शहरीकरणामुळे या भाज्यांचा आपल्याला विसर पडत चाललेला आहे, परंतु आपल्या मुलांपर्यंत ही संस्कृती, ही खाद्य संस्कृती पोचवावी असं मला फार वाटतं आणि म्हणून मी आवर्जून उन्हाळ्यात ही भाजी आणते. ही भाजी छान थंडावा देते शरीराला, त्यामुळे अगदी आवर्जून उन्हाळ्यात ही भाजी केली जाते. आता मी मोहरी टाकलेली आहे, थोडं जिरं त्यात ॲड करते. मोहरी जिरं छान तडतडलं की आपण त्यात हिंग घालूयात.
हिंगानंतर हळद आणि या हळदीनंतर मी थोडीशी ताजी लसूण आणि आल्याची पेस्ट यात घालते आहे. ताजं असलं की मग त्यातला आंबटपणा राहत नाही. लसूण आलं साधारण 1 मिनटं परतून घेतलं की लगेच त्यात थोडासा कांदा घालायचा आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं, मी इथे भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. आपण त्यात थोडं तिखट घालूयात. थोडी धण्याची पूड आणि थोडी जिऱ्याची पूड मी त्यात घालते आहे आणि थोडासा गोडा मसाला. फार काही साहित्य याला लागत नाही, पण भाजी अतिशय चविष्ट आणि छान होते. आता आपण त्यात चिरलेली भाजी टाकूयात. आणि यात मी ही भिजवलेली थोडीशी मुगाची डाळ पण घालते आहे. बेसनाचं पीठ पचायला जरा जड असतं, त्यामुळे उन्हाळ्यात भाजी खाताना आपण मुगाची डाळ जर टाकली तर ती पचायला हलकी असते, थंडावा देते. आता फक्त 2 मिनिटांसाठी मी तिला झाकून वाफ देते. 2 मिनिट झालेले आहेत. आपण परत एकदा भाजी परतून घेऊ. परतायच्या आधी मीठ घालू. हिरव्या पालेभाज्यांमध्ये मीठ नेहमी नंतर शेवटी घालावं, म्हणजे भाजीचा रंग व्यवस्थित राहतो, भाजी काळवंडत नाही. ही अशी ही सुंदर सोपी बनवायला भाजी जरूर करा, जरूर खा आणि तुमच्या मुलांनाही खाऊ घाला. आपली खाद्यसंस्कृती पुढच्या जनरेशनमध्ये कडे नेण्याचं काम आपलंच आहे, ते आपण जरूर करूयात. आणि तुम्हाला ही भाजी खाल्ल्यानंतर कशी वाटते ती नक्की नक्की कळवा. आता ही भाजी झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि बघा कसा सुंदर रंग आला आहे, हिरवा पिवळा.
मधनंच त्याच्या थोड्याशा कोवळ्या लाल दांड्या डोकावता आहेत आणि ही अशी गरम गरम भाजी वरण भाताबरोबर किंवा पोळीबरोबर जरूर खा, तुम्हाला नक्की आवडेल.